महाराज बाग मध्ये फिरत आहो हे आता पाहिजे फिश. थांब, व्हिडिओ करतो मग. थांब, मला व्हिडिओ काढू दे.
महाराज बाग फिश एक्वेरियम. हा वा हो, किती मस्त आहे रे.
अबे कोणा
तिच्या डोक्यावर बेंड झाला, बेंड.
अबे कोणा मारला त्याले?
<laughs> चला,
सर चौका
त्याला केस तोड झाल्या, केस तोड. हम्म बडे. हा तिकडे आहेत का? गोरामी, त्याचं नाव गोरामी आहे. गोरामी, गोरी आहे ना म्हणून गोरामी. गोरी गोरी मच्छी आहे गोरामी, किसिंग गोरामी.
जास्त आधी करंट फिश हो.
सरक रे. हा
करंट फिश हो का?
करंट मारते ते, करंट वाले होय. डिस्कस फिश,
कोणती हो ग्रास का?
करंट मारे, करंट वाले हो, करंट मारे फिरते.
कोणती हो?
समुद्रामध्ये हिबरावाला कासवजी.
हा कोण आहे? मेला नाही, जिवंतच आहे, निश्चित पडू नये बिचारा. हो ना, वाट ते मस्त आहे ना. सवडा म्हणतो ना आपण याला, सवडा आपल्या भाषेत, आपल्या गावाकडचा सवडा,
कुठे आहे सोडला?
शार्क.
सवडा शार्क.
हा त्याच्यात.
मस्त आहे, बड्या आहेत रे मच्छी, एक नंबर, सगळ्यात चांगल्या मच्छी आहेत. किती रंगीबेरंगी
हे नाही चावत अशी शार्क आहे जी अशी वाले आहे माझ्या काकाच्या घरी सॉकेटचे रंगे बेरंगी
छान आहेत, मस्त मस्त बढिया आहेत. किती कलर आहेत रे? किती कलर आहेत? सात आठ कलर आहेत वाटते नाही का? एक दोन तीन चार पाच, पाच सहा कलर आहेत.
अंडे पाहण्याची सर. हे बघ किती सुंदर. हा ए ताज लावली आहे.
तुझ्या डोक्यात दुसरा डोका उगवत आहे. फ्लॉवर हा, फ्लॉवर हार्न.